मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसहून रक्सोल बिहारकडे जाणाऱ्या कर्मभूमी एक्सप्रेसमधून नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या भागात तिघे युवक खाली पडल्याची भीषण दुर्घटना शनिवारी रात्री घडली आहे. या अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमी युवकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शनिवारी रात्री नाशिक रोड येथे रेल्वे स्थानकातून न थांबता लोकमान्य टिळक टर्मिनसहून रक्सोल बिहारकडे जाणाऱ्या कर्मभूमी एक्सप्रेसमधून गाडी पुढे गेली. त्यानंतर ओढा रेल्वे स्थानकावरील स्टेशन प्रबंधक आकाश यांनी नाशिक रोड रेल्वे विभागाशी संपर्क साधून कळवले की गाडी सुटल्यानंतर काही वेळा जेल रोड हनुमान मंदिरजवळ ढिकले नगर परिसरात तिघे युवक रेल्वेखाली पडले आहेत. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माळी, पोलीस हवालदार भोळे आणि पथकाने घटनास्थळी धाव घेतली. भुसावळकडे जाणाऱ्या पटरीवरील किलोमीटर 191 ते 193 दरम्यान 30 ते 35 वयोगटातील दोन युवक मृतावस्थेत आढळले, तर एक युवक गंभीर जखमी अवस्थेत मिळून आला. गंभीर असलेल्या युवकास तातडीनं रुग्णवाहिकेतून जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रवाशांची ओळख अद्याप पटलेली नाही. दीपोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उत्तर भारतात जाणाऱ्या रेल्वेमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे गाडीतून पडून हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. हे युवक सणासाठी गावी जात होते की बिहार निवडणुकीसाठी मतदानासाठी जात होते, याबाबत अद्याप तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.